माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली उलट्याला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडा दम दिला की नीट झाला, होत नाही ते.
मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भुकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे.
नाही, तानाजी सावंत साहेब हे एक मुक्त विद्यापीठ आहे. ते मुख्यमंत्र्यांच्यावर सुद्धा बोलतात. आता अशा बोलण्यामुळं युतीमध्ये गैरविश्वासाचं वातावरण तयार होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर हे अतिशय हानिकारक आहे. याची जाणीव जर यांना नसेल तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज देण्याची आवश्यकता आहे.
मला असं वाटतं की असं का चाललेलं आहे याचा विचार जो आहे हे ज्येष्ठ मंडळीचे म्हणजे कारभारी जे आहेत आमच्या पक्षाचे, बी जे पीच्या पक्षाचे आणि शिवसेना शिंदे गटाचे, यांनी याचा विचार करायला पाहिजे आणि आपापल्या लोकांना हे अशा काही कमेंट्स करण्यापासून थांबवलं पाहिजे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.